राज्याचे जलसंधारण मंत्री संजय राठोड यांनी साई दरबारी येत कुटुंबियांसमवेत साई समाधीचं मनोभावे दर्शन घेतलं. माझे आईवडील, आजोबा देखील शिर्डीत दर्शनाला येत होते. शेतकऱ्यांच्या जीवनात आनंद येऊ दे, तसेच जनतेचा आशीर्वाद सरकारवर कायम राहू दे अशी प्रार्थना केल्याचं त्यांनी माध्यमांशी बोलताना सांगितलं. शेतकऱ्यांच्या कर्जमाफीबाबत आमची यापूर्वी सरकारमध्ये चर्चा झाली आहे. मी देखील शेतकऱ्याचा मुलगा आहे. शेतकऱ्यांसाठी मागील अडीच वर्ष अनेक योजना आणल्या आहेत. येणाऱ्या काळातही सरकारनं शेतकऱ्यांसाठी निर्णय घेतलेले दिसतील असं सांगत आमची तीन पक्षांची महायुती असून आमच्या सगळ्या पक्षांच्या वरिष्ठ नेत्यांनी महायुती म्हणून निवडणूक लढवण्याचं सांगितलं आहे. विधानसभेप्रमाणे भविष्यात देखील जनतेचे आशीर्वाद आमच्या सोबतच असतील असंही संजय राठोड म्हणाले. याचबरोबर संजय राऊतांबाबत बोलताना ते म्हणाले की सन्माननीय संजय राऊतांचं बोलणं आम्ही सिरियस कधीच घेत नाही. ते सातत्यानं बोलत असतात. त्यातील किती खरं झालं हे आपणच तपासून पहा असंही त्यांनी सांगितलं.
साई दर्शन मी नेहमी घेत असतो. ज्या ज्या वेळेस मला वाटलं की आता जायला पाहिजे तेव्हा आपोआप ही शक्ती मला त्या या ठिकाणी ओढून आणते. मी माझ्या जन्माच्या अगोदरपासून माझे वडीलधारी जे होते, आई वडील, आजोबा, हे सर्वजण या ठिकाणी यायचे आणि आजसुद्धा मी परिवारासहित या ठिकाणी आलो आहे साईंच्या दरबारात, साईंच्या दर्शन घ्यायसाठी. आणि साईबाबांच्या चरणी मी प्रार्थना केलेली आहे की महाराष्ट्रातल्या जनतेला, खास करून शेतकऱ्याला सध्या पेरणीचे झालेली आहे, कुठे पाऊस आहे कुठे पाऊस नाही, अशा वेळेस शेतकऱ्यांच्या आणि सर्वसामान्य लोकांच्या घरामध्ये सुख समृद्धी, भरभराटी, आरोग्यमय जीवन आणि जे काही आम्ही सरकार म्हणून आज माननीय देवेंद्र फडणवीस साहेब आणि दोन्ही उपमुख्यमंत्री आमचे नेते एकनाथरावजी शिंदे साहेब आणि अजितदादा पवार यांच्या नेतृत्वामध्ये आमचं सरकार आहे. हे सर्वसामान्य माणसाला केंद्रबिंदू मानून ज्या पद्धतीनं काम करताय, तर लोकांसाठीच अनेक योजना, अनेक धोरणं, अनेक निर्णय आम्ही घेतलेले आहेत. तर लोकांचा आशीर्वादसुद्धा या सरकारवर असू दे असे आणि सर्व खऱ्या अर्थानं आनंदाचं वातावरण राहू दे अशा पद्धतीची प्रार्थना साईच्या चरणी मी केलेली आहे. नक्कीच शेतकऱ्यांच्या कर्जमाफीबद्दल सुद्धा यापूर्वी सुद्धा आमच्या सरकारमध्ये आम्ही सर्वजण बोललो आहे आणि आजसुद्धा मी त्याच मताचा आहे, कारण मी सुद्धा शेतकऱ्याचा मुलगा आहे. परंतु या सरकारमध्ये खरं तर आमचे नेते एकनाथरावजी शिंदे साहेब असताना शेतकऱ्यासाठी अनेक दृष्टीनं आम्ही धाडसी निर्णय घेतले. त्याच पद्धतीनं आता सन्माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांच्या नेतृत्वात आम्ही सर्वजण काम करतो आहे.
मागच्या अडीच वर्षामध्ये आणि आतासुद्धा जे काही दिवस झाले त्याच्यामध्ये शेतकऱ्यांसाठी वेगवेगळ्या योजना आणण्याच्यासाठी आम्ही कॅबिनेटमध्ये सातत्यानं चर्चा करतो आहे. दीर्घकालीन आणि अल्पकालीन अशा दोन भागामध्ये शेतकरी कसा समृद्ध होईल, त्याच्या घरामध्ये कसा आनंद निर्माण होईल, अशा पद्धतीचा प्रयत्न अनेक धोरणं आणि अनेक निर्णय घेऊन आमचा सरकारच्या वतीनं चालू आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये आपल्याला सर्वांना दिसेल की नक्कीच शेतकऱ्यासाठी या सरकारने चांगले निर्णय घेतलेले.
मुंबई अशी देखील चर्चा सुरू आहे.
महायुती म्हणून तीन पक्षाची आहे आणि आमच्या महायुतीच्या तिन्ही नेत्यांनी यापूर्वी अतिशय स्पष्टपणे सांगितलेलं आहे की महायुती म्हणून आम्ही निवडणुका लढू, एकत्र लढू आणि जनतेचा आशीर्वाद सुद्धा महायुतीला आहे. आपण पाहिलं असेल की विधानसभेमध्ये भरभरून मतदान रूपी आशीर्वाद लोकांनी आम्हाला दिलेला आहे, जनतेने दिलेला आहे आणि तोच आशीर्वाद परत या ठिकाणी जनता आम्हाला महायुती म्हणून देणार आहे. सन्माननीय संजय राऊत साहेबांचं काही आम्ही सिरियस घेत नाही. ते सातत्यानं बोलत असतात, ते काय बोलतात, किती खरं झालं आहे हे आपणच तपासावं.
S nine मीडियासाठी कॅमेरा पर्सन साई सुराळे, शिर्डी.